नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे आपला 11वा दिवस. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द कसे लिहायचे ते पाहिले. आज आपण समानार्थी शब्द कसे लिहायचे ते पाहू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ChatGPTवर या. ChatGPTला सिंपल प्रॉम्प्ट द्या, मला 100 किंवा 200 किती पाहिजे तेवढे विरुद्धार्थी शब्द, सॉरी समानार्थी शब्द हवे आहेत आणि खाली एक एक्झाम्पल द्या, म्हणजे त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ChatGPT विरुद्धार्थी शब्द लिहून म्हणजे जनरेट करून देईल. मी एक्झाम्पल घेतलं आहे आई, माय, जननी. त्यानंतर अपलोड करा. तुम्हाला बघा, तुम्हाला जेवढे पाहिजेत, 50 पाहिजे, 200 पाहिजेत, 500 पाहिजेत, जेवढे पाहिजेत तेवढे ChatGPT तुम्हाला समानार्थी शब्द जनरेट करून देईल. एवढा सिंपल प्रॉम्प्ट टाकायचा आहे. अशा प्रकारे ChatGPTचा वापर करून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. नुसते म्हणजे ते गिबलीचे आणि इमेज जनरेट करण्यापेक्षा थोडा स्टडीसाठी म्हणून पण ChatGPTचा वापर करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.